नमस्कार मंडळी स्वरगंगा या चॅनलवर आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आज मी विठ्ठलाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा शेअर करा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद पंढरी चाराया तुला दृष्ट लागली पंढरी चार तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी पंढरी चाराया तुला दृष्ट लागली पंढरी चाराया तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुलर देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुलर देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी पुंडलिका साठी देवाईथे आलासी विटेवरी नीट उभा हात कटेशी पुंडलिका साठी देवाईथे आला सी सी सभा मंडपात उभा गरुडसेवि सभा मंडपात उभा गरूडसेविसी ओवाळी ते तुलरी देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुलरी देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी पंढरी राया तुला दृष्ट लागली पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुलर देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुल देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी नाम्या संगेक ताटी तूच जेवेसी एक नाट देवा पाणी वाहसी नाम्या संगे एक ताटी तूच जेवेसी एक नाटा घरी रे देवा पाणी वाहसी जनाबाई जनाबाई देता तिझ शिरक्षशी जनाबाई देता तीच शिरक्षी ओ वाली ते तुलरी देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुलारी देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुलर देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी चोखा मेळा संग देवा ढोरे ओडिसी गोड्या कुंभाराशी देवा मडके घडविसी ಸೋಖಾಮೇ ಸಂಗ ದೇವರೆ ಓಡಿಸಿ ಗೋರ್ಯಾ ಕುಂಭ ರಾಶಿ ಗಡಿವಿಸಿ ಪ್ರಲ್ಲದ ಪ್ರಹ್ಲಾ ದೇವಾ ಸ್ವಯಂ ಪ್ರಕಟಿಸಿ ಪ್ರಲ್ಲದ ಪ್ರಲ್ದಿ ದೇವಾ ಸ್ವಯಂ ಪ್ರಗಟಿಸಿ ಓವಾಳಿ ತುಲಾರಿ ದೇವಾ ಸಂತ ಮಂಡಳಿ ದೇವಾ ಭಕ್ತ ಮಂಡಳಿ ती तुला रे देवा भक्त मंडळी रे देवा संत मंडळी पंढरी राया तुला दृष्ट लागली पंढरी राया तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुलरी देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुल देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी इतके भक्त मिळून तुझी दृष्ट काढी प्रपंचाचा वीट येऊन आले पायाशी इतके भक्त मिळून तुझी दृष्ट काढती पंचाचा वेट येऊन आले पायाशी रुक्मिणी वरा विणवी तसे तुझ्या चरणाशी रुक्मिणी वरा विणवी तसे तुझ्या चरणाशी ओवाळी ते तुल रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली ओवाळी ते तुल देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुला देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी ओवाळी ते तुला देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी धन्यवाद